में भगत सिंह तुम जिंदा हो, इंकलाब की नारे में, इंकलाब की नारे में, खून की एक कतरे में, खून का एक कतरे में, खून की एक कतरे में, खून की एक कतरे में, भगत सिंह तुम जिंदा हो, इंकलाब की नारे में, भगत सिंह तुम जिंदा हो, इंकलाब की नारे में, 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 भगत सिंह तुम जिंदा हो, इंकलाब।
आज भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा शहीद दिवस आहे आणि आजच्या दिवशी आम्ही महाराष्ट्र शासनाने जो जनविरोधी आणि लोकशाही विरोधी जो कायदा येऊ घातलेला आहे, विशेष जनसुरक्षा नावाने जनविरोधी कायदा आहे आणि सरकारची सुरक्षा करणारा कायदा हे फडणवीस सरकार भाजपचं आणत आहे. त्याचा विरोध आम्ही या अनुषंगाने करतोय की एकोणीसशे अठ्ठावीस ला जो पब्लिक सेफ्टी बिल आणलं होतं ब्रिटिश सरकारने, त्याच पद्धतीचा त्याच धर्तीवरचा हा कायदा पुन्हा फडणवीस महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानंतर घेऊन येत आहे आणि एक प्रकारचा गणराज्याचा अपमान आहे, स्वातंत्र्याचा अपमान आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होत आहे. आणि मग भगतसिंगांचं स्मरण करून ती प्रेरणा, ती शक्ती आम्हाला मिळावी, भारतीय जनता पार्टीच्या मार्फत हे जे कायदा आणत आहे लोकांच्या अधिकारांची गळचेपी करणारा, त्याच्या विरोधात लढण्याची ताकद आमच्या सगळ्या जनसंघटनांना, इथे आज बावीस जनसंघटनांची लोक इथे अभिवादन करण्यासाठी आली होती आणि इथून प्रेरणा देऊन जर हा कायदा रद्द झाला नाही तर जोपर्यंत रद्द होणार नाही त्या तोपर्यंत सातत्याने आंदोलन इथे चालवण्याचा निर्धार आज इथे सगळ्या जनसंघटनांच्या प्रमुखांनी, नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
हा जो महाराष्ट्र सरकारने विशेष जनसुरक्षा कायदा आणला आहे, हा अत्यंत जनसामान्यासाठी घातक असा कायदा आहे आणि याच प्रकारचा कायदा ब्रिटिशांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये आणला होता आणि त्यावेळेस या कायद्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सहित सगळ्या लोकांनी विरोध केला होता आणि त्यावेळेस भगतसिंगांनी या कायद्याकडे सरकारचं लक्ष वेधावं म्हणून तो बॉम्ब फेकला होता, ना की कोणाचं हत्या करण्यासाठी तो बॉम्ब फेकला होता. आणि त्याच बॉम्ब स्फोटाच्या ह्याच्यात त्यांनी आपलं बलिदान दिलं. त्याच गुन्ह्यात दोषी ठरवून भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना या आजच्या दिवशी फासावर चढवल्या गेलं. तर त्यावेळेस ब्रिटिशांनी आणलेला कायदा आज हे ब्रिटिशांचे त्यावेळेसचे हस्तक पायचाटू दलाल दुर्दैवानं सत्तेत बसले आणि पुन्हा जनतेवर दडपशाही करण्यासाठी, विरोधकांची मुस्कटदाबी करण्यासाठी हा कायदा त्यांनी आणलेला आहे. आम्ही आज भगतसिंगांच्या बलिदान दिनी सर्व वर्धेतील लोकशाही संघटना अशी प्रण करत आहोत की आम्ही भगतसिंगांच्याच पायावर पाय ठेवून या कायद्याचा शेवटपर्यंत विरोध करून कोणत्याही परिस्थितीत सरकारला हा कायदा मागे घेण्यास बाध्य पाडू.